येवला तालुक्यातील बोकटे येथे श्रीकाल भैरवनाथ यात्रेनिमित्त माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ तसेच माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते पूजा. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या तिन्ही जिल्ह्यातील जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाणारे भगवान श्रीकाल भैरवनाथ व माता जोगेश्वरी हे देवस्थान कोळगंगा नदीच्या काठावर असून नाशिक जिल्ह्यात येवला तालुक्यातील अंदरसूलपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र बोकटे येथे आहे. पिण्याच्या पाण्यासाठी सालाबादप्रमाणे तब्बल 38 वर्षांची परंपरा असलेल्या पालखेड कालव्याचे प्रासंगिक आरक्षण असलेले पाणी सोडण्यात आलं आहे. यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे, कारण या यात्रेस लाखो भाविक दर्शनासाठी हजेरी लावत असतात. विंचू, इंगळी व सर्पदंशापासून येथे आलेल्या भाविकांना अभय मिळतो अशी आख्यायिका या देवस्थानाची सांगितली जाते. तसेच या यात्रा महोत्सवात विविध प्रकारचे मसाले व गृहोपयोगी वस्तू भाविक मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतात. यामुळे अनेक ठिकाणचे व्यावसायिक या दरम्यान आपली दुकाने थाटत असतात. मंदिर परिसरात आकर्षक लाइटिंग बसवल्याने या रोषणाईकडे भाविकांचं लक्ष वेधलं गेलं आहे. या यात्रा महोत्सवाचा शुभारंभ यावर्षी रविवारी दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी तेलवणाच्या कार्यक्रमाने झाली असून माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते भैरवनाथाची पूजा करण्यात आली. या मंदिराच्या कामासाठी भुजबळांनी 2 कोटी निधी मंजूर करून भाविकांसाठी विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल बोकटे पंचक्रोशीच्या वतीनं छगन भुजबळ व माननीय खासदार समीर भुजबळांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधा किसन सोनवणे, अंदरसूल उपबाजार समिती सभापती मकरंद सोनवणे, माजी सभापती सचिन कळमकर, माजी पंचायत समिती सदस्य मोहन शेलार, संतोष खैरनार, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, मार्केट कमिटी संचालक वसंत पवार, बोकटे येथील सरपंच प्रताप दाभाडे, ग्रामपंचायत अधिकारी भाऊराव मोरे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष बापूसाहेब दाभाडे, बोकटे विकास सोसायटी माननीय संचालक संभाजी दाभाडे, विद्यमान व्हाईस चेअरमन भाऊसाहेब कदम, संचालक किरण दाभाडे, देवळाणे येथील बाळासाहेब काळे, कचेश्वर काळे, दुगलगाव माजी उपसरपंच भालचंद्र त्रिभुवन आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी सत्कार समारंभाचे सूत्रसंचालन पंचम साळवे यांनी केलं.
माजी खासदार समीर भुजबळ आणि आमचे सगळे मित्रमंडळी सगळे आहेत आणि आपण सगळे आता आपणच सांगितलं सुरुवातीला 2 कोटी रुपये देऊन काम केलं, नंतर पण काम करत राहिलो.
हो, दिलं.
पाण्याची कामं केली, मंदिराची कामं केली. देव अगोदर मोठा असतोच, त्याला का आपण मोठं करायची गरज नाही. परंतु जेवढ्या आपण सुविधा करू तेवढे लोक सुद्धा आकर्षित होतात आणि तिकडे जत्रा म्हणा, दर्शनासाठी लोक येतात. त्यांच्या सोयीसाठी हे आपण सगळं करत असतो.
यापुढे तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
देव हा काय हा मोठाच असतो. आता पण यापुढे सुद्धा आमचं काम करून घ्यायचं. तुम्ही सुद्धा याच्या पुढे जे आहे, जे मागच्या निवडणुकीत झालं तसं होता कामा नये.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.